तर मित्रांनो बघा, आम्ही कशेळी बीचवर आलेलो आहे. छोटासा समुद्रकिनारा आहे, फार छोटा आणि खूप सुंदर असा समुद्रकिनारा आहे. स्पॉट एकदम म्हणतात ना काम 25 असा प्रकार आहे. सुंदर असा समुद्रकिनारा. मी टेबल टॉप पॉईंटवर आहे ॲक्च्युली. हा टेबल टॉप पॉईंट पण आहे इकडे. सुंदर किनारा आहे आणि हे डोंगर आहे. पुढे वरतून खाली यावं लागतं असं गोल फिरत. पर्यटक पण भरपूर आहे तिकडे, चांगला प्रतिसाद आहे पर्यटकांचा. खूप छान आहे. ही बघा जान्हवी. सुंदर मनमोहक असं हे ठिकाण आहे, फार सुंदर. बघूया आपण फिशिंगला पण ट्राय करू, काय भेटलं तर आपल्याला व्हिडिओत बघायला मिळेल, बघूया. मित्रांनो, हा बघा हा बीच. पण एक दुर्दैवी घटना अशी की इथे फार मोठा मेलेला कासव पडलेला आहे. खूप वाईट वाटतं बघून. साईज बघू शकता तुम्ही, मोठी साईज आहे, एकदम किनाऱ्याच्या जवळ. पण त्याची सुटका कोणी काही केली नाही वाटतं, किंवा जखमी काय कशा प्रकारे झाला काय कळलंच नाही. फार मोठा कासव आहे हा. माझी फॅमिली बघा, जान्हवी आहे, शशांक आहे, पोरं पाण्यामध्ये एन्जॉय करतात. मित्रांनो, स्पिनिंग केली, व्हिडिओचा शूट नाही केला कारण लाटा मोठ्या होत्या, मोठ्या होत्या एकदम. निघालो, अर्धा तास स्पिनिंग केली, जास्त नाही. फॅमिली असल्यामुळे जास्त काय स्पिनिंग करायला भेटली नाही. पण बीच बघाल तर अप्रतिम बीच आहे, सुंदर असा. नेक्स्ट टायमाला आलं तर परत आपण बघूया. रत्नागिरीत आल्यावर ह्या बीचला आपण परत व्हिजिट करूया, स्पेशली फिशिंगसाठी.